नुकत्याच जाहीर झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि ह्या निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवरती भिवंडी लोकसभा याची देखील निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीचा तिढा काही सुटता सुटेना. या ठिकाणी पहिल्याच यादीमध्ये आपलं नाव निश्चित करण्यामध्ये कपिल पाटील यशस्वी झाले. भाजपने पहिल्याच यादीमध्ये त्यांच्या नावाची घोषणा केली व त्यांना भिवंडी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. एवढ्या दिवस सर्व काही आलबेल असतानाच आज अचानक शहापूरमध्ये मारुती धिरडे, शिवसेना जिल्हा प्रमुख, यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली व या पत्रकार परिषदेमध्ये भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांच्यावरती काही आरोप केले की त्यांनी त्यांना विचारात न घेता काही निर्णय घेतलेत, त्यांना हवा तसा मान त्यांच्याकडून दिला जात नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांना कामं मिळत नाही, असे आरोप करत या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये सर्व त्यांनी जाहीरपणे मांडणी केली. एवढ्या दिवस शांत असलेली शिवसेना अचानकपणे ॲक्शन मोडमध्ये येऊन या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्यासाठी अचानकपणे तिकिटाची मागणी करू लागली आणि या प्रकारे शहापूरमधून कपिल पाटलांच्या उमेदवारीला एक आव्हान निर्माण झालं आहे. जर का कपिल पाटील हे उमेदवार असतील तर शिवसेना या ठिकाणी पक्षाचं, कपिल पाटलांचं काम करणार नाही, अशा प्रकारे आजच्या ह्या शिवसेनेच्या सभेमध्ये जाहीरपणे मांडण्यात आलं. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले असता की तुमच्याकडे उमेदवार कोण आहेत, तर अशा वेळी उपनेते प्रकाश पाटील यांचं नाव त्यांनी समोर केलं आणि अचानकपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे प्रकाश पाटलांचं उमेदवारीचं निश्चिती मागायला लागले, ते तिकीट मागायला लागले त्यांच्यासाठी.
एवढे दिवस कपिल पाटलांसाठी भिवंडी लोकसभा एक सॉफ्ट टार्गेट होतं, सर्व काही त्यांच्या इच्छेनुसार चालू होतं आणि अचानकपणे या ठिकाणी शिवसेनेने बंडाळी करत कपिल पाटलांच्या पुढे आव्हान निर्माण केलेले. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडून देखील सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट जाहीर झालं आणि हे तिकीट जाहीर होत असताना काँग्रेसने देखील त्यांच्या तिकिटाला विरोध केला आहे. काँग्रेसचे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख दयानंद सोरगे यांनी या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रेंच्या उमेदवारीला हरकत घेतलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही पारंपरिक काँग्रेसची सीट असल्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी तिकीट दिलं गेलं पाहिजे, काँग्रेसची ही जागा लढवली पाहिजे, अशा प्रकारची मागणी करत त्यांनी पक्षाकडे, पक्षांच्या वरिष्ठाकडे ही आपली मागणी पोहोचवलेली आहे. अशा प्रकारे भिवंडी या ठिकाणी सरळ सरळ कपिल पाटील हे भाजपचे व राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट निश्चित झालं असताना त्यांच्यासमोर स्वपक्षीयांचेच आव्हान, स्वपक्षीयांचे म्हणजे युतीतील कपिल पाटलांसमोर युतीतीलच एक घटक पक्ष शिवसेना याचं आव्हान निर्माण झालेले आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पुढे त्यांचंच महाविकास आघाडीचं घटक असलेल्या काँग्रेसने एक आव्हान निर्माण केलेले. पुढच्या काळात आपण पाहणार आहोत की ही लढत कशी रंगतदार होते ती. या ठिकाणी बंड निर्माण झालेले काँग्रेसला शमवता येतं का, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला हे बंड शमवता येतं का, किंवा कपिल पाटील यांच्या उमेदवारी पुढे जे शिवसेनेने या ठिकाणी आव्हान निर्माण केलेले आहे त्यांना हे आव्हान मोडीत काढण्यामध्ये किती यश येतं याच्यावरती या लोकसभेची गणितं अवलंबून आहेत. लवकरच या ठिकाणी आपण वस्तुस्थिती पाहणार आहोत.
पाहायला आपल्याला मिळणार आहे की कशा प्रकारे या निवडणुकीची चुरस दिवसेंदिवस वाढत जाणार आहे आणि कशा प्रकारे ही निवडणूक प्रामुख्याने कोणत्या उमेदवारांमध्ये लढली जाईल आणि कोणत्या उमेदवारांना आपल्या युतीतील किंवा आघाडीतील नाराज कार्यकर्त्यांना सांभाळता येतं किंवा त्यांची नाराजी दूर करण्यात ते कितपर्यंत यश होतात याच्यावरतीच या भिवंडी लोकसभेतील उमेदवाराचं पूर्णपणे भवितव्य अवलंबून आहे. janatadarbar यांच्या वतीने या लोकसभेवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. पुढच्या ज्या घडामोडी आहेत त्या जनता दरबारच्या प्रेक्षकांसाठी आपण असा दिवसागणित घेऊन येणार आहोत आणि वस्तुस्थिती काय आहे ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी जनता दरबारला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा व आपल्या चॅनलला जास्तीत जास्त प्रेम द्या. हे जनता दरबारच्या वतीने आपल्या सर्व प्रेक्षकांना जाहीर आव्हान. धन्यवाद.